जानेफळ तालुक्यातील नवनिर्वाचित सरपंच यांनी पदाचा पदभार घेण्याअगोदरच त्यांच्या विरोधकांनी त्यांच्या विरोधात कोर्टात धाव घेतली आहे. जानेफळ ग्रामपंचायतला मिनी मंत्रालय म्हणून ओळखले जाते. नुकत्याच सरपंच पदाच्या झालेल्या निवडणुकीत विश्वनाथ हिवराले यांनी गजानन उंबरकर यांना दोनशे एक्केचाळीस मतांनी हरवले. येत्या दहा तारखेला सरपंच म्हणून हिवराले पदभार सांभाळणार असून सरपंच म्हणतात, पदभार घेतल्यावर पाच वर्ष जनतेची सेवा करणार व जनतेचा विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा देखील जाऊ देणार नाही. मात्र कोणत्याही परिस्थितीत यांचे सभासद पद रद्द करण्यासाठी त्यांच्या विरोधात जात पडताळणीकरता बुलढाणा येथे प्रकरण न्यायप्रविष्ट केले व पुढील कारवाईकरता नागपूर हायकोर्टात केस दाखल केली आहे.
जे हिवराळे विजयी झालेत, विश्वनाथ देवदास हिवराळे, त्यांनी नामनिर्देशक पत्रामध्ये त्यांच्या जातीचा उल्लेख केला, गोविंदा जानू गोविंदा बापूना कलाल. तर वास्तविक पाहता ज्यांनी जी कास्ट सर्टिफिकेट काढलं खिरोड्याचं, त्याच्यामध्ये गोविंदा जानू खाटीक गोविंदा जानू खाटीक ही जात दाखवली आणि वास्तविक पाहता त्यांच्या कोटरबुकाच्या नकलमध्ये गोविंदा बापूना कलाल असं नामनिर्देश केला. त्यामुळं यांचे बाप दोन झाले, एक नाही. मग प्रत्येक व्यक्तीला असे दोन बाप असतात का? झालं. त्याच्यानंतर राहिला मुद्दा, यांनी जे कोटरबुका नामनिर्देश पत्रामध्ये जे शपथपत्र सादर केलं त्याच्यामध्ये गोविंदा बापूना खाटीक असं नाव दाखवलं आणि वास्तविक पाहता गोविंदा बापूना गोविंदा जानू खाटीक असं नाव पाहिजे.
माझी जात खाटीकच असून मला याच्याबद्दल काही शंका नाही. आणि जे यांनी जे आरोप ला हे केलेले आहेत ते चुकीचे आहेत. आणि मी मला याच्याबद्दल काही म्हणजे शंका नाही.
मला काही भीती नाही त्याबद्दल.
त्यामुळे या खुर्चीवर सरपंच म्हणून कोण विराजमान होणार यासाठी नागपूर हायकोर्टाच्या निकालाकडे परिसरातील जनतेचं लक्ष लागले.